गेल्या 20-25 वर्षांपासून बंद असलेलं आणि अतिक्रमणाच्या विळख्यात असलेलं हे पाताळेश्वर मंदिर आज शिर्डीचं अतिक्रमण काढल्यानंतर मोकळं झालेलं आहे. 20-25 वर्षापासून इथं गावातील कोणताही व्यक्ती दर्शनासाठी येत नव्हता. त्याआधी इथं लोक यायचे, आम्ही सुद्धा लहानपणी इथं खेळायला यायचो या मंदिराच्या अंगणामध्ये. आणि इथं ज्यावेळेस अतिक्रमण वाढलं आणि हे मंदिर चारी बाजूनी पॅक झालं, चारी बाजूनी अतिक्रमण होऊन बांधकामं झाले आणि पॅक झालं, हे मंदिर लोकांच्या नजरेआड गेलं. त्यानंतर इथं काही नशेखोर लोकांनी, गांजा ओढणाऱ्या लोकांनी इथं त्यांचा तळ बसवला आणि त्या लोकांची इथं एंट्री झाल्यानंतर या मंदिराकडं लोकांनी येणं सहसा बंद करून टाकलं होतं. जवळपास कुणीही या मंदिरामध्ये दर्शनाला येत नव्हतं. गेल्या 20-25 वर्षानंतर आज ही पहिली महाशिवरात्र आहे जेव्हा इथं मी माझ्या डोळ्यांनी या मंदिरामध्ये पूजा होताना बघतोय. इथं प्रसाद वाटला जात आहे, लोक कुटुंबासह येऊन इथं महादेवाची पूजा करतायत. खूप वर्षानंतर हे मंदिर अशाप्रमाणे उघडं झाल्यामुळे मनाला खूप आनंद वाटत आहे. बघूया आपण इथली काही दृश्य.
है मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ। शिव समा है मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ।
ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मज दुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं।
आता इथे तुम्ही जे बघता हे वडाचं झाड वगैरे, इथं जे वातावरण आहे खूप रम्य असं वातावरण इथं आधी होतं. पण या अतिक्रमणाने शिर्डीतील अशा ठिकाणांना झाकळून शिर्डीचं जे गाव पण होतं ते कशा प्रकारे बर्बाद करून टाकलं होतं, हे अतिक्रमण काढल्यानंतर ज्या गोष्टी समोर येत आहेत त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की अतिक्रमणामुळे कसं शिर्डीचं गाव पण बर्बाद झालं होतं. आणि अशा काही पुरातन मंदिर, अशा काही वास्तू आहेत शिर्डीत, ते अतिक्रमण काढल्यानंतर आता लोकांच्या समोर येत आहेत. मला आधी तुमचं नाव सांगा आणि मग मंदिराची माहिती मी तुम्हाला देतो.
माझं नाव सचिन रमेश शेजवळ. माझे वडील 82 पासून सेवा करायचे इथं पागलगिरी मंदिरावर. म्हणजे माझ्या वडिलांना हरिभाऊ शेळकेंनी ही जागा अशी मंदिरासाठी दिलती. तर माझे वडील पूर्वीपासून इथं सेवा करीत आहे. माझे वडील वारले, आज 6 वर्ष झाले माझे वडील वारून. त्याच्यानंतर मी ताब्यात म्हणजे मी सेवा करीतो इथं, पूजा पाठ करीतो. हे बाबा आहे आमचे, बाबा आणि मी आम्ही दोघं सेवा पाणी करीतो. बाकी आम्हाला
आता हे जे म्हसोबा मंदिर आहे, म्हणजे म्हसोबा मंदिर आणि हे पाताळेश्वर मंदिर हे किती वर्षापासून इथं आहे?
हे म्हसोबा मंदिर म्हणते पूर्वी 250 वर्षापासून आहे. आणि मग त्याच्यानंतर बाबा इथं आले, पागलगिरी बाबा आमचे दादा गुरु, त्यांनी मग हे मंदिर बांधलं भोलेनाथचं 82 मध्ये, त्यांची स्थापना केली. मग हे दोन्ही मंदिरं सेवा करायचे पूर्वीपासून.
आणि
या मंदिराचा 81 मध्ये जीर्णोद्धार झाला असं तिथं लिहिलेलं आहे.
हा,
तर मग ते जीर्णोद्धाराच्या वेळेस कोणी केलं, काय केलं त्याचं?
हे मंदिर
हे माझ्या वडिलांनी, हे बाबा आहे पागलगिरी बाबा, भरपूर गावकरी बी होते असं, म्हणजे नाव भरपूर आहे.
हा,
कचरुनाना
नाव घेऊ का? कचरू नाना कोते,
हा सांगा ना.
वाणी पिढी वाणी
रमेश गुरव, पिढी वाणी, आपले निमगाव, आपले नांदुरकीचे रमेश गायकवाड, असे भरपूर जण पूर्वीचे लोक, जुने लोकांनी हे केलेले त्यांचं.
रमेश गायकवाड असे पुराणे लय, पण ते आता ते हेच आहे.
आणि ते आता ते येते नाही, तर मग वडील वारल्यापासून मी थोडी सेवा पाणी करतो, इथं पूजा पाठ करतो.
जानराव होते एक याचे ते नाही का
हा, कोणते?
जानराव आपलं काय नाव त्यांचं, जॉन अण्णा.
जॉन अण्णा हे वगैरे जुने लोक आहे.
हा, हे दोन्ही लोक.
आता इथं आधी कशी परिस्थिती होती या मंदिराची?
हे मंदिर व्यवस्थित होतं, आम्ही कोणाला म्हणजे व्यवस्थित चालायचं आमचं पूजापाठ, शेडबीड होतं.
शेडबीड होता आमचा पत्र्याचा शेडबीड होता आमचा.
आज गव्हर्नमेंटने आमचं शेडबीड पाडलं. आम्ही आता बाबा बी आता असे पहा ना तुम्ही, बाबांना बाथरूमला जागा नाही, बाथरूम बी पाडून दिलं बाबांचं.
हे काय इथं विहीर अजून
निदान बाथरूम असं बाथरूम ठेवलं असतं बाबांचं. आणि आमची एकच इच्छा आहे का बाबांना इथं आम्हाला थोडीफार त्यांनी सरकारने म्हणजे नगरपालिकेने आम्हाला एखादं शेड करून द्यावा इथं, म्हणजे नाही तर आम्ही बांधितो, पण आम्हाला सांगावं का इथं बांधून.
आप कितने साल से बाबा यहाँ?
मैं 42 साल से है, 42 साल जब तक मंदिर बनाया तो मैंने हमने गुरु महाराज ने गाँव फिर बादशाह ने मिलकर मंदिर बनवाया गया था तभी। और जब से फिर हम जाते थे, घाटा कुंभ मेला हुआ, ये हुआ, फिर साधु तुलसी मंडार बना रहा है, ये हम लोग हमें बाबा लोग करते, हम लोग हमें कोई खोटे मंदिर बना जाकर आज जाते थे। जब 1982 मेरा तेसरी है, तो जाते कहीं नहीं।
82 पासून बाबा इथंच आहे असे
82 पासून बाबा इथं तशी झाले जसं मंदिर स्थापन झालं.
म्हणजे 82 पासून तुमचा परिवार इथं सेवा करतो, वडील.
माझे वडील. हा, आणि वडील वारल्यानंतर मी करीतो आता सेवा.
आता इथं गावात अशी चर्चा चालू आहे की एक ट्रस्ट स्थापन करणार आहे गावकरी आपले, आणि त्याच्या अंतर्गत जे गावातले जेवढे ग्राम मंदिर आहे, छोटे छोटे मंदिर, ते सगळे मंदिरं ते त्या ट्रस्टच्या ताब्यात जाणार आणि तिथून पुढे ते त्याचा विकास करणार आहे मंदिरांचा.
ग्रामस्थ, हा हा छोट आमचं काय म्हणणं नाही,
त्यानंतर तिथं काय सणवार साजरे केले जातील ते केले जातील. तर त्याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे आणि काय मागणी करेल ते ट्रस्ट?
आमचं काय मागणी नाही ट्रस्टला. आमची एकच मागणी आहे का आम्ही इथून पुढे आमच्या वडीलनी सेवा केली तर आम्ही आमची पिढी सेवा करणार, आम्हाला फक्त जागा द्या सेवा करायला, बस. आम्ही दुसरं काही मागत नाही सरकारला. आणि बाबांसाठी फक्त इथं थोडस आम्ही संध्याकाळी आरती करतो, सकाळी पूजा, भजनं होत्या आमचे दर गुरुवारी भजनं राहत्या,
आणि आम्ही दररोज संध्याकाळी आरती करतो 7:30ला. दररोज संध्याकाळी आमचा रीती नेहमी आरती या असं म्हणजे श्रावण महिना तिसरा सोमवार बनवतो आम्ही. परत असं म्हणजे शिवरात्र बनवतो.
शिवरात्र, एकादश, रामनवमी सर्व बनवतो.
शिवरात्र आम्हाला वस्ताला देतो, आम्हाला 51 किलो साबुदाणा.
आता इतक्या दिवसापासून इथं सगळं अतिक्रमणामुळे मंदिर झाकलेलं होतं, पूर्ण पॅक होतं, रस्ता नव्हता यायला, काय नव्हतं. आता हे उघडं झालं. आता इकडून बस स्टॉप कडून इकडे रस्ता तयार होणार आहे, इकडून पाठीमागून पार्किंग कडून रस्ता तयार होईल.
हा हा,
तर तुम्हाला काय वाटतं इथं भक्तांची आता संख्या वाढेल का?
संख्या वाढू द्या, आमचं तसंच काय म्हणणं नाही. उलट हे रोड आमचा फॉर्मला आहे, म्हणजे मंदिर पूर्वी झाकेल होतं, कोपऱ्यात होतं, तिकडून लोकांना यावं लागत होतं.
हा,
आता रोडला येईन, आम्हाला तशीच काय अडचण नाही. फक्त नगरपालिकेला एकच म्हणणं आहे का आमचे बाबा यांच्यासाठी आम्हाला काहीतरी तुम्ही इथं द्या, असं शेडबीड बांधून हे आम्ही बांधितो. संडास बाथरूम आमचं तोडलं, ते संडास बाथरूम पाण्याचं बी तोडून टाक.
तुम्हाला त्यांच्यासाठी थोडीशी जागा भेट.
बस बस, आम्हाला दुसरं काही म्हणणं नाही. मंदिर तुमच्या ताब्यात घ्या, आम्ही सेवा करणार, पण मरोस्तोवर सेवा करणार, असं आहे आमचं. हेच म्हणणं आहे का आम्हाला बी हाकलून नका देऊ इथून, आम्ही सेवा करणार इथं, तुम्ही ताब्यात घ्या, काही करा.
डॉक्टर साहेब, इतक्या वर्षानंतर या मंदिरामध्ये आपण एक सण साजरा होताना बघताय, तर कसं वाटतंय हे सगळं वातावरण?
नमो पार्वती पते, हर हर महादेव. आज महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी अण्णाभाऊ साठे व्यापारी संकुला नजीक हे जे महादेवाचं मंदिर आहे हे अतिशय पुरातन असं मंदिर आहे.
पातळी?
आपण बघू शकता या ठिकाणी 1982 साली या शिवलिंगाचा जीर्णोद्धार या ठिकाणी झालेला आहे. आणि भाविकांची अशी भावना आहे की साक्षात महादेवाचा या ठिकाणी वास आहे. आता नुकतंच हे सगळे स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. अतिक्रमण या ठिकाणी होतं ते काढलं गेलेलं आहे. आपण बघू शकता आजूबाजूला सगळ्या त्या ठिकाणी चारी आहे, चारीच्या आजूबाजूला सगळ्या विटा वगैरे पडलेल्या आहे. त्या पार्श्वभूमीवर ही शिवरात्र येत आहे. माझी या ठिकाणी एक विनंती अशी आहे की ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं, या रस्त्याचं सुशोभीकरण व्हावं, या मंदिराचा परिसर सुद्धा सुशोभित व्हावा. आणि नुकतंच आपल्यात ऐकत आहोत आपण की शिर्डी शहरातील नागरिक आहे, ग्रामस्थ आहे, हे सर्व जे मंदिर आहेत ते सगळे मंदिर जे आहे ते सुशोभीकरण होणार आहे, ते ताब्यात घेतले जाणार आहेत किंवा ते ग्रामस्थ त्या ठिकाणी त्यांची देखभाल करणार आहे. तर माझी या ठिकाणी अतिशय नम्रतेची विनंती आहे संबंधितांना की हे महादेवाचं मंदिर सुद्धा हे जे जीर्णोद्धार झालेलं आहे 1982 साली, हे सुद्धा आपण ताब्यात घ्यावं आणि याचं सुशोभीकरण करून हे भाविकांच्या दर्शनासाठी खुलं करावं अशी मी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. तरी या ठिकाणी प्रशासनाने याचा प्राधान्याने विचार करावा आणि जे भाविक आहेत त्या भाविकांच्या भावनांचा आदर करावा असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. ओम नमः शिवाय, ओम साईराम.